Wanve sir, Wanve sir, Wanve sir, आता आता ऐकायचं, आता माझं ऐका. नाही ऐका ना, ऐका. नाही नाही नाही, पे, पेमेंट झालंय, पेमेंट तुमचं होईल.
सर साहेब, दहा महिने झालं पेमेंटच नाही आम्हाला. दहा महिने, जानेवारी पासून पेमेंटच नाहीये.
आम्ही लेकरं बाळ सोडून ये जा करण्यातच आमचा पगार गेला आणि वरनं सासू सासरे टोमणे खातोय.
भाजपचा आहे साहेब, पण मी भाजपला शिव्या घातल्या, पण एकनाथ मामाला घातल्या का? कारण आमचे लोक दुष्ट वागू लागल्यात. करावे व्हायरल, ओठात एक आणि पोटात एक वागलेल्यात, म्हणून आमच्या बेरोजगाराची ब- ब- दिवाळी अंधारात आली आहे. जी आर
खाली बसा.
मुदतवाढीचा जो मुदतवाढीचा जो आपणाला एक्सटेन्शन मिळालेला आहे, ते एक्सटेन्शन मिळण्यासाठी खऱ्या अर्थानं Naresh Mhaske साहेबांचं मोलाचं योगदान आहे. मी तोंडावर स्तुती करत नाही, ही वास्तव परिस्थिती आहे. म्हणून म्हस्के साहेब आज एकनाथ मामाचे लाडके भाचे आणि लाडक्या भाच्या आपल्या गावामध्ये आम्हाला आता महायुती सरकारवर भरोसा राहिला नाही. महायुती सरकारमधले आमचे लाडके मामा एकनाथ मामावर आमचा सगळ्याचा भरोसा आहे आणि आमच्या जे काय करतील ते लाडके एकनाथ मामा करतील या आशेपोटी दिवाळी घरी असताना आम्ही आपल्या दारात आलो. आमची दिवाळी गोड करा. एकनाथ मामा आज बंगल्यावर आहेत, आमच्या पाच लोकांची व्हिजिट करा आणि जरा आम्हाला गोड संदेश द्या. आणि आमच्या या पोरांना आणि पोरींना तीस तीस पस्तीस वर्ष वय झालंय, यांचे लग्न मोडल्यात, काही लग्नात काही जणांच्या बायका पळून गेल्यात. वास्तव परिस्थिती आहे, हसू नका. सत्य परिस्थिती आहे, हसू नका. आणि अशा परिस्थितीमध्ये राज्यातला बेरोजगार त्याच्या डोळ्यासमोर नेपाळ तरळतंय, तो नेपाळ त्याच्या डोळ्यासमोर बाजूला काढा. महाराष्ट्र हा शिवबाचा महाराष्ट्र आहे, छत्रपती शिवरायाचा महाराष्ट्र आहे. आपल्या महाराष्ट्रातल्या बेरोजगार तरुणाला कायमस्वरूपी रोजगार आणि मानधनामध्ये दुप्पट वाढ करण्याचा निर्णय आमचे एकनाथ मामा घेऊ शकतात. आणि एकनाथ मामाचं वळ मन वळवण्याचं काम आपण आदरणीय लोकसभेचे खासदार म्हणून आपण म्हस्के साहेब करू शकता, हा विश्वास आहे. त्यामुळं मी आता म्हस्के साहेबांना काय गोड बातमी घेऊन आल्यात ते आम्ही ऐकण्यासाठी आमचे कान आसुसलेले आहेत. त्याबद्दल आम्ही तुमच्या शब्दाची आम्ही खूप भुकेले आहोत. आपण मला हे करा.
बघा, या ठिकाणी जमलेले सर्व या महाराष्ट्रातील सर्व माझे बांधव, आज जी प्रशिक्षणार्थी म्हणून जी योजना होती एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना सुरू झाली
आवाज येत नाहीये.
आणि मध्यंतरच्या काळात जेव्हा ती मुदत संपली, म्हणजे अप्रेंटिसशिप आपण ज्या पद्धतीने म्हणतो त्या पद्धतीने ती सुरू झाली प्रशिक्षणार्थी योजना म्हणून. त्यानंतर तुमची मुदत संपल्यानंतर पुन्हा एकदा जी एक मुदतवाढ या राज्य सरकारने दिली, एकनाथ शिंदे साहेबांनी यासाठी खूप मोठा पाठपुरावा केला. तुमची संघटना असं नाही, बरेचसे विद्यार्थी तरुण आम्हाला येऊन भेटले, शिंदे साहेबांकडे पाठपुरावा झाला आणि मग त्यानंतर आपल्याला पुन्हा एक मुदतवाढ या ठिकाणी मिळाली. आपण दिवाळीच्या सणांच्या दिवशी सुद्धा आज या ठिकाणी जमलेले आहात, कारण प्रत्येकाला नोकरीची गरज आहे. नोकरी आपल्या आयुष्यामध्ये फार महत्त्वाची आहे. गेल्या आठवड्यात आपण शिंदे साहेबांना भेटलो, मी सुद्धा त्याला साक्षीदार आहे. शिंदे साहेबांनी आपल्यासाठी प्रयत्न करायचा प्रामाणिकपणे आपल्याला शब्द दिलेला आहे. कॅबिनेटच्या बैठकीमध्ये सुद्धा त्यांनी हा विषय छेडलेला आहे, परंतु ही योजनाच प्रशिक्षणार्थी शिकण्याकरता मानधन अशा पद्धतीने ही योजना अस्थायी स्वरूपात सुरू झालेली आहे, असा एक प्रवाह बैठकांमध्ये येऊ लागलेला आहे. शिंदे साहेब त्यांच्या परीने आणि सरकारच्या इतर पदाधिकाऱ्यांच्या मदतीने तुम्हाला कसं कुठल्या कुठल्या ठिकाणी अकोमोडेट करता येईल याचा प्रामाणिकपणे विचार करताय. त्यांनी तसा विषय छेडलेला पण आहे आणि तो शब्द तुमच्याकडे घेऊन मी या ठिकाणी आलेलो आहे की दिवाळीचे दिवस आहेत, आपले सुद्धा कुटुंब आपली सगळ्यांची वाट पाहत आहे, परंतु तडकाफडकी काही असे निर्णय लगेच घेता येत नाही. सरकारी कामकाज आहे, मुळात आपल्यालाच भरतीच आपल्याला जॉईंटच प्रशिक्षणार्थी म्हणून केलं होतं. एक मुदतीत ठराविक मुदत या काळामध्ये अप्रेंटिसशिप जो काही कायदा आहे आणि त्या अप्रेंटिसशिपसारखं आपल्याला जॉईंट त्या ठिकाणी केलं होतं. परंतु ज्या ज्या ठिकाणी आत्ता जी काही भरती निघाली होती, दहा एक हजार आपल्यापैकी सगळ्यांनी अर्ज केले असतील वेगवेगळ्या ठिकाणी, केले आहेत का?
मग अर्ज करायला पाहिजे होते आपण त्या त्या ठिकाणी. आता तुम्ही जर म्हटलात मी हातावर हात घेऊन बसेल, मी थोडासा स्पष्ट बोलणारा माणूस आहे.
कशासाठी?
आता शासनाने काही जाहिराती काढल्या होत्या, त्या त्या ठिकाणी आपण प्रयत्न करायला पाहिजे. कारण हा केले की नाही मी हा प्रश्न तुम्हाला मी या ठिकाणी विचारतो.
नाही, ते सगळे प्रयत्न चालू आहेत
बरेचसे म्हणतात आम्हाला नाही आहे, परंतु त्या त्या ठिकाणी सुद्धा आपण अप्लाय करायला पाहिजे की बाबा आता महानगरपालिकेत, आता आमच्या महानगरपालिकेत पण भरती निघाली, तर बाबा आमच्या महानगरपालिकेमध्ये जी अप्रेंटिस म्हणून ही मुलं जी काम करत होती त्यांनी त्या ठिकाणी अप्लाय करायला पाहिजे. असं विविध ठिकाणी शासनाच्या आस्थापनेमध्ये आता या या महिनाभराच्या काळात विविध ठिकाणी वेगवेगळ्या स्वरूपाच्या भरती निघालेल्या आहेत. हे बघा, प्रत्येक गोष्टीत निगेटिव्ह बोलून चालणार नाही. आपण प्रयत्न करायला पाहिजे. जे काय आहे खाच खळगे किंवा काय त्याच्यामध्ये चुकीचं, कारण आता तर डायरेक्ट स्पर्धा होतात, टी सी एस आणि यांच्या मार्फत स्पर्धा होतात नियमाप्रमाणे. पूर्वी त्या ठिकाणचा सी ओ निवडायचा, त्याला आवडायचा तो, त्याला आवडत्या लोकप्रतिनिधी यादी द्यायचे, तो निवडायचा. परंतु आता ऑनलाईन एक्झाम आणि हे सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत. असं नाही आहे की टेबलाखालून काही गोष्टी होतात, काही ठिकाणी होत असतील, नाही होत असतील ही गोष्ट आहे, परंतु सगळ्याच गोष्टी तसं होतं असं नाही आहे. तर त्या त्या ठिकाणी सुद्धा आपण अप्लाय करायला पाहिजे. परंतु आपल्या जे काही संपर्कातली लोक आहेत की ज्या ज्या काही वेगवेगळ्या ठिकाणी जर आस्थापनांमध्ये असतील त्याची सुद्धा यादी तुमच्याकडे तयार आहे, असेल, तयार नसेल तर तयार आहे. ती यादी जर आपण लवकरात लवकर शिंदे साहेबांकडे आपण पोहोचूया. ते म्हणाले माझ्या परीने जेवढं काही करता येईल ते मी तुमच्याकरता करतोय आणि मी प्रामाणिकपणे करतोय. ही योजनाच आपण सुरू केली होती, पहिली मुदतवाढ सुद्धा आपल्या त्यांच्याच प्रयत्नाने मिळालेली आहे. एक विश्वास ठेवणं गरजेचं असतं आणि तोच निरोप घेऊन मी तुमच्याकडे आलेलो आहोत. गेल्या आठवड्यातच सन्माननीय आणि आम्ही साहेबांना आम्ही रस्त्यातच भेटलो होतो. रस्त्यामध्ये साहेबांनी सुद्धा तुम्हाला शब्द दिलेला आहे आणि त्याला साक्षीदार तुम्हीच आहात. एक आठवडा झाला असेल त्या गोष्टीला.
आणि साहेबांनी कानामध्ये सुद्धा सांगितलं या पोरांना काहीतरी द्यावं लागतंय आपणाला.
हा,
साहेबांनी सांगितलं, हे विशेष आहे.
आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय. हा विषय शासनाचा आहे. शासन दरबारी कशा पद्धतीने वेगवेगळ्या ठिकाणी कसं तुम्हाला अकोमोडेट करता येईल, कसं कारण अप्रेंटिस आहे, अप्रेंटिसवाल्यांना ती योजना कशी पुढे चालू ठेवता येईल, त्याचबरोबर जी काय का कायम काय अप्रेंटिस म्हणून तुम्ही राहणार आहात का, दोन वर्ष अप्रेंटिस केली की परत तुम्ही म्हणणार की आम्हाला परमनंट करा. तर
परमनंट नाही, रोजगार मागतो सर.
रोजगार हवा फक्त.
नाही नाही, व्हिडिओ व्हिडिओ आहे तुझ्या.
त्याच ठिकाणी परमनंट केलं जाईल, मग त्याचं काय?
एक थोडासा व्हिडिओ लावून दाखवा. हा,
ए ऐका एक मिनिट, एक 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 मिनिट, एक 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 मिनिट एक मिनिट साहेब, आपल्या निवडणुकीपूर्वी माननीय श्री एकनाथ शिंदे साहेबांनी एक सुंदर अशा पद्धतीने घोषणा केली होती. आमचा पूर्ण विश्वास शिंदे साहेबांच्या वरती आहे आणि त्यांच्या विश्वासावरती सगळी मंडळी आले आहेत, बरोबर ना? हो. आणि आतापर्यंत एकही निगेटिव्ह मध्ये माणूस नाही, त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे, पूर्ण श्रद्धा आहे अगदी देवाने त्यांच्यावर, कारण आम्हाला आतापर्यंत निगेटिव्ह कधी बोललेलं नाही, ते पॉझिटिव्ह बोलत आले आहेत. आता शिंदे साहेब एवढे पॉझिटिव्ह आम्हाला भरत
एकमेव शिंदे साहेब पॉझिटिव्ह बोलले, कोणी बोललं नाही आम्हाला.
मग मी पॉझिटिव्ह म्हणूनच मी आलेलो आहे ना,
माध्यमातून
करेक्ट करेक्ट.
आणि आम्हाला
पॉझिटिव्ह आहे म्हणूनच आलो ना या ठिकाणी. बघा शिंदे साहेब, ऐका ऐका ऐका, हे बघा, तुमच्यासारखा मी सुद्धा कामगार म्हणून काम केलेलं आहे ग्लॅक्सो सारख्या कंपनीमध्ये आणि मी पण अप्रेंटिसशिप केलेली आहे. मला यातल्या सगळ्या खाचखळगा माहिती आहेत, मला यातले नियम माहिती आहेत, काय आहे कसं आहे, यांच्यासमोर मी साहेबांशी सुद्धा चर्चा केलेली आहे कशा संदर्भात काय गोष्टी करायला पाहिजेत काय नाही. तर शिंदे साहेब पूर्णपणे पॉझिटिव्ह आहेत, पूर्णपणे पॉझिटिव्ह आहेत. तुम्हाला जास्तीत जास्त कसं अकोमोडेट करतायत,
हो थांबा ना, थांबा ना.
मग प्रशिक्षण भत्ता पाहिलं
नाही नाही ऐका ऐका पूर्ण
ऐका पुढं
तिथेच त्यांना परमनंट जॉब आहे.
ऐका ना, ऐका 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 ऐका, अरे ऐका ना, मला माहिती आहे सगळे विषय, ऐका मला पूर्ण विषय माहिती आहे, म्हणून मी तुम्हाला विचारलं की ज्या ज्या ठिकाणी भरती तुमच्या झालेल्या आहेत, ज्या ज्या ठिकाणी भरती निघालेल्या आहेत त्या त्या ठिकाणी तुम्ही अर्ज केले का?
आता देवा भाऊचा दाखवा
हा जो मी प्रश्न तुम्हाला यासाठी विचारला, मी हा प्रश्न कशासाठी विचारला की समजा ऐका, नागपूर महानगरपालिकेमध्ये जर तुम्ही अप्रेंटिसशिप करत असाल तर नागपूर महानगरपालिकेमध्ये किंवा जिल्हा परिषद, मी उदाहरण देतोय, तर तुम्ही अर्ज केले का?
एक एक मिनिट,
हा पहिला प्रश्न मी विचारला ना तुम्हाला. तुम्हाला कसं त्या त्या ठिकाणी अकोमोडेट करता येईल त्या त्या स्तरावरती, आता शासन स्तरावरती तो विचार चालू आहे, म्हणून तर मी तुम्हाला विचारलं ना.
ते करतायत सर, पण अकरा महिन्याचं जे प्रमाणपत्र आपण राज्य सरकार देणार आहे त्या प्रमाणपत्राच्या आधारे यांना कुठेच वाव नाही.
पत्राला
त्या पदामध्ये त्या
त्याचा कुणाच उपयोग होत नाही,
त्या त्या पत्रामध्ये असा उल्लेख त्या पत्रामध्ये असा उल्लेख आहे की ते कुठेही ग्राह्य धरत कुठेही ग्राह्य धरलं जात
प्रमाणपत्राचा आधार कुठेच मिळणार नाही. हे कुठल्याही नोकरीसाठी ग्राह्य धरण्यात येणार नाही.
ग्राह्य धरल्या जात नाही.
ते पत्र जे प्राप्त झालं अकरा महिन्याचं, त्या सांगा तुम्ही
त्याचा स्पेशल बेनिफिट काहीच नाही ना.
हा हा साहेब, मुळामध्ये
हो.
काही दोन मिनिटं.
माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी सुद्धा कौशल्य विकास योजना आणली आणि त्यामार्फत दरवर्षी दोन कोटी रोजगार निर्मितीचं टार्गेट त्यांनी ठेवलं आणि त्याच्यासाठी त्यांनी कौशल्य विकास केंद्रांची निर्मिती केली. आधी अप्रेंटिसशिपमधून त्यांना मानधन मिळायचं विद्यावेतन, आणि मग त्या विद्यार्थ्यांना रोजगार सुद्धा उपलब्ध करून देण्यात येत होता शासनाच्या वतीने. या योजनेची अडचण अशी आहे साहेब की ज्या शासकीय आस्थापना आहेत त्या ठिकाणी जे प्रशिक्षण घेतलेलं आहे त्याचा उपयोग इतर कुठल्याही आस्थापनेमध्ये होणार नाही आहे आणि मूळ मेख त्याच ठिकाणी आहे. शासकीय आस्थापनांमध्ये जर एखाद्या विद्यार्थ्याने अकरा महिन्याचं प्रशिक्षण पूर्ण केलं असेल तर त्याचा उपयोग इतर कोण्या ठिकाणी होणार आहे, हा मूळ प्रश्न आहे. आणि म्हणून कौशल्य विभागाने ज्यावेळेला कुशल मनुष्यबळ आणि अर्धकुशल मनुष्यबळ निर्मिती करण्याच्या हेतूने ही योजना सुरू केलेली असेल आणि सर्वसामान्यांच्या टॅक्समधून येणारे हजारो कोटी रुपये जर या योजनेवरती खर्च होत असतील या विद्यार्थ्यांच्या अप्रेंटिससाठी, तर त्याचा आउटपुट जर शासकीय आस्थापनेमध्ये प्रशिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांचं शून्य असेल तर या योजनेची उपयोगिता ही शून्य होते. म्हणून आपणामार्फत ही विनंती आहे साहेब.
हे बघा, म्हणून मी तुम्हाला म्हणून मी तुम्हाला सांगतोय की ह्या योजनेमध्ये जर आधी काही निर्णय झाला असेल तर त्या निर्णयामध्ये तुमच्या फायद्याचा कसा आहे त्याच्यामध्ये बदल करण्याचा सुद्धा आपली काही जी सूचना असेल ती आपण शासनाकडे सांगू की बाबा अशा पद्धतीने जर या सर्टिफिकेटमध्ये आपण बदली केल्या किंवा येणाऱ्या क्लार्कच्या समजा क्लार्कमध्ये असतील, इंजिनिअरिंगमध्ये असतील, की येणाऱ्या भरतीमध्ये या मुलांना कसा वाव मिळेल, या मुलांना कसा संधी मिळेल याच्यात किंवा या सर्टिफिकेट कसं ग्राह्य धरलं जाईल याच्यासुद्धा सुझाव किंवा ज्या काय आयडियाज आहेत ते आपण त्याच्यामध्ये बदली करण्याचं आपण सांगू ना शासनाला. तुमच्यासोबत आम्ही असू ना त्या सगळ्या सगळ्या गोष्टीमध्ये. आम्ही ते नाही कुठे म्हणतोय आम्ही तुम्हाला.
माझी एक विनंती आहे म्हस्के साहेबांना आपल्या सर्वांच्या वतीनं, उद्याचा मंगळवार कॅबिनेट होणार नाही, सुट्टी आहे, दिवाळीची सुट्टी आहे, महा लक्ष्मीपूजन आहे. पुढच्या रवि मंगळवारी जे काही कॅबिनेट होणार आहे त्या कॅबिनेट मीटिंगच्या नंतर किंवा आधी तुमच्या वेळेप्रमाणे आमच्या एक पाच लोकांचं शिष्टमंडळ तुम्ही आमच्या एकनाथ मामांना भेटण्याची व्यवस्था करून द्यावी आणि त्या बैठकीमध्ये थोडंसं आमचे विचार आम्ही मांडू आणि ते पण ऐकतील आणि ते सरकारमध्ये पण आपली भूमिका एक आपली बाजू मांडतील, अशा प्रकारची मी विनंती करतो.
नक्कीच मी प्रामाणिकपणे त्या दिवशी पण आम्ही गेल्या आठवड्यात ऐका टाळ्या नका वाजवू, गेल्याच आठवड्यामध्ये आपण शिंदे साहेबांना भेटलो, मी स्वतः त्या ठिकाणी होतो, मी बरोबरच होतो त्या ठिकाणी सुद्धा.
हो,
मी साहेबांना ही तुमची भावना त्यांच्या कानावर घालतो आणि तुम्हाला वेळ देण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करतो आणि तुम्हाला वेळ मिळेल.
मंगळवारी जरा आम्हाला पाच मिनिटाची भेट द्या सर, सोमवारी द्या, बुधवारी द्या, पण नाही ह्या नाही, पुढच्या पुढच्या कारण आता तुम्ही आम्हाला गोड बातमी दिली आहे, तर आता भारत चौधरी साहेब, म्हस्के साहेबांनी आम्हाला गोड बातमी दिली आहे, तर आता आमचं तोंड गोड करा आणि म्हस्के साहेबाच्या हाताने आमची दिवाळी गोड करून आम्हाला घरला पाठवा.
या मंगळवारी कॅबिनेट नाही, त्याच्या पुढच्या.
मंगळवारी आपण काही हरकत नाही बेटा, आपल्याला म्हस्के साहेब आपले आता हे
मंगळवारपर्यंत आपण इथं थांबू, इथं
मंगळवारपर्यंत थांबू इथं आपण.
इथं नाही थांबत आम्ही, आम्ही
Wanve sir, Wanve sir, Wanve sir, आता आता ऐकायचं, आता माझं ऐकायचं नाही, ऐका ना, ऐका, नाही नाही नाही, पेमेंट झालंय, पेमेंट तुमचं होईल.
तुम्ही आम्हाला कुठं ठिकाण सांगा, आम्ही तिथं सर. घरी जानेवारी पासून पेमेंट नाही, दिवाळी करायला एक रुपया नाही माझ्याकडे.
सर साहेब
काही होत नाही.
नाही नाही,
दहा महिने झालं पेमेंटच नाही आम्हाला, दहा महिने जानेवारी पासून पेमेंटच नाहीये.
परेशान झालो सर, मग आत्महत्या पुन्हा चालावं लागतं. एवढं सोपं नाही राहिलं. पोरांना खाली मान घालून चालावं लागतं गावामध्ये आज.
उदय सामंत साहेब वेगळे.
हे शब्द किती दिवस ऐकायचे असं आहे.
आणि आज आंदोलनात येऊन म्हस्के साहेबांनी आपण मी न म्हणता, मी बालाजी पाटील चाकूरकर सर, मी न म्हणता शिंदे साहेबाचं माझं बोलणं झाल्यावर सुद्धा ही या तरुणांना कसं द्यावं लागतं यांनी एक दोन मिनिट त्यांच्या कानात सुद्धा बोलले. मग पुन्हा बोलून घेतले साहेबांनी मला, तुम्ही ऐकलंय की तुम्हाला मानधन किती भेटत होतं, सहा आठ दहा, तर मानधन तेवढं दुप्पट मागतोय असं म्हणल्यानंतर साहेब म्हणले आता मानधनात वाढीचा विषय आत्ताच काढू नका, आधी रोजगार घ्या. मी म्हणलं चहाला आणि प्रवासाला खर्च पूर्ण गेलाय, थोडं बहुत वाढवा, काहीतरी वाढवा असं विनंती केली आहे. म्हस्के साहेबावर हो का विश्वास तर ठेवावा लागल. उदय उदय सामंत साहेबांनी पाच दिवस व बाबा आंदोलन केले, उपोषण केले सांगलीला, त्यांनी भेट घालून देतो म्हणले पण दिले नाही. पण आता आम्हाला तुम्ही त्यांच्या अगदी उजवे हात आहात, हे उजवे हात आहेत, नाही तर पुन्हा आपण मामाच्या गावाला येऊ, काही हरकत नाही ना. मामाच्या गावाला हक्कानं आले ते भाचे, आणि एकानंही विरोधात घोषणा दिलेली नाही. दिले का चौधरी साहेब? आम्ही सगळे मामाचे लाडके आहोत. मी भाजपचा आहे साहेब, पण मी भाजपला शिव्या घातल्या, पण एकनाथ मामाला घातल्या का? कारण आमचे लोक दुष्ट वागू लागल्यात, करावे व्हायरल, ओठात एक आणि पोटात एक वागलेल्यात, म्हणून आमच्या बेरोजगाराची दिवाळी अंधारात आली आहे. म्हणून एकनाथ मामा आपणाला गोड निर्णय देतील, शासनामध्ये ते प्रभाव टाकतील आणि आपणाला हा या सगळ्यांच्या हातानं
दोन मिनिटं माझं ऐका ना. जर आपण आंदोलन करत राहिलो ना,
आलेत ना, थोडा वेळ द्यावं. मी तर तुमच्या सोबत होतो ना शेवटपर्यंत आहे म्हणलं होतं, पण म्हस्के साहेब आल्यानंतर
हे फक्त दा- हे फक्त दिवाळीचा बोनस द्यायला लागले आता ते.
नाही नाही असू द्या, आपण मार्ग काढू.
नाही.
हा या चार पॉईंट पाचचा मुद्दा सांगा.
हो पाटील साहेब, मॅडमचा आहे का?
अरे मला
हे फक्त दिवाळीचा बोनस चाललाय
भैया.
मला माहिती मला माहिती आहे. एक एक महिन्याची एक महिन्याचं बाळ घेऊन माता आहे. त्याच्यामुळं हो का तुम्हाला सगळ्याला मी आणि बाबा दोघ जण मिळून हात जोडून विनंती करतो, थोडं बहुत तुमच्या भावना तीव्र आहेत, ऐका, तुमच्या भावना तीव्र आहेत, त्या तीव्र भावनाच्या सोबत आम्ही आहोत. आम्ही ठरवलं होतं सर, इथे जर बसू दिना गेलं तर आम्ही जेलमध्ये जायचं ठरवलं ठरवलं होतं का नाही? पण हो का दूत म्हणून आता Naresh Mhaske साहेब आले, थोडा वेळ द्यावा लागतो, त्याच्यामुळं तुम्ही आता आम्हाला नेतृत्व मानले ना, मग आमचं थोडस ऐका. मॅडम या.
सर नमस्कार. हा मंगळवार जाऊन पुढच्या मंगळवारी कॅबिनेट मीटिंग होईल, त्याच्यामध्ये जो निर्णय होईल त्याच्यामध्ये आमचा एकतर कायम कंत्राटी पद्धतीने आम्हाला द्या आणि वेतनवाढ जेव्हा तुम्ही कराल त्यावेळेस आमचं तोंड गोड गोड करा, त्यावेळेस आम्ही लाडू खायला सुद्धा वरती काय
आता नको, आणि आता नको गोड करायला. सर सर आमच्या प्रशिक्षणार्थ्यांचा
अहो सर, आम्ही तुमच्या भाच्या आहोत. आम्ही लेकरं बाळ सोडून ये जा करण्यातच आमचा पगार गेला आणि वरनं सासू सासरे टोमणे खातोय.
गेला
आणि सर आमची अशी इज्जत जायला लागली.
नाही ऐका मॅडम, मॅडम ऐकलं आता तुमचं.
आधी टोमणे होते.
हो का, भारतीय संस्कृतीमध्ये, हिंदू संस्कृतीमध्ये दिवाळी हा सण अत्यंत अनन्यसाधारण महत्वाचा आहे. त्याच्यामुळं हो का तुम्ही जर रुष्ट होऊन गेलो तर मामा आनंदी होणार नाही. ऐका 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 माझा ऐका, आपणाला आनंदानं जायचंय. ऐका माझा ऐका, मी शेवटपर्यंत प्राण जाईपर्यंत तुमच्या सोबत आहो. त्याच्यामुळं मी मॅनेज होणारा कार्यकर्ता नाही, बाबा मॅनेज होणारे कार्यकर्ते नाहीत.
आणि सर आता नव्वद.
त्याच्यामुळं ऐका, आता चर्चेला जास्त वेळ करू नका. आपला तुम्ही आम्हाला नेतृत्व मानले ना बाबाला मला, मग आता मी दोघांनी मिळून तुम्हाला विनंती केली, आपण तोंड गोड करूनच जायचं. या सर, या या मस्के साहेब प्रशिक्षणार्थ्याचं हे घ्या, वनवे सर घ्या. गर्दी नका करू, चिन्ह एखाद्याला.